नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. गुरुपौर्णिमा 21 जुलै या दिवशी आलेली आहे आणि आपल्याला गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपल्याला ह्या झाडाचं एक मूळ घरी घेऊन यायचं आहे. तर पहा, यामुळे तुमच्या ज्या पण काही आर्थिक अडचणी असतील, तुम्हाला ज्या पण काही आर्थिक समस्या असतील, या समस्या सर्व यामुळे सुटणार आहे. इतका 100% खात्रीशीर असा हा उपाय आहे. हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, परंतु यातल्या काही गोष्टी ह्या आपल्याला गुरुपौर्णिमेच्या 1 दिवस अगोदर करायच्या आहे. तर उपाय कसा करायचा आहे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तुमची कोणती पण इच्छा असू द्या, संतान सुख, ऐश्वर्यप्राप्ती, कर्जातून सुटका, कर्जबाजारी, लक्ष्मी प्राप्ती, नोकरीत यश, कुठल्याही समस्येसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा असला तरी देखील तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी तुम्हाला ह्या एका झाडापाशी जायचं आहे. गुरुपौर्णिमा ही रविवारी आलेली आहे आणि तुम्हाला शनिवारी या झाडापाशी जायचं आहे आणि तुम्हाला या झाडाचं एक मूळ गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. विष्णूने नृसिंहावतारात हिरण्यकश्यपचा वध उंबरावर बसून केला होता. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्याने नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला होता. त्याचप्रमाणे उंबराच्या झाडाचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित जर का आपण काही केले तर ते आपल्याला फायदेशीर ठरू शकतात. त्याचप्रमाणे उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह हा बलवान होतो आणि यासोबतच पैशांच्या समस्या देखील आपल्या दूर होत असतात. आणि म्हणूनच शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो आणि म्हणूनच आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी आणि त्याचप्रमाणे धन आणि ऐश्वर याची प्राप्ती करण्यासाठी आपल्याला ह्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी दिवसभरात म्हणजेच तुम्हाला सकाळपासून ते दुपारी 4 ते 5 वाजेपर्यंत तुम्ही ह्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेत तुम्हाला ह्या झाडापाशी जायचं नाहीये. तर हे झाड उंबराचं झाड आहे. तुमच्या घरापाशी, घराजवळ जिथेही उंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला आदल्या दिवशी सकाळपासून 5 वाजेपर्यंत कधीही जायचं आहे. जाताना एक दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. मग तो तुम्ही तेलाचा घ्या, तुपाचा घेतला तरी चालेल. तुम्हाला तांब्यात पाणी घेऊन जायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला घेऊन जायचे आहे आणि थोडीशी खडी साखर देखील तुम्हाला घेऊन जायची आहे. तुम्हाला उंबराच्या झाडापाशी गेल्यावर तुम्हाला उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. तुम्हाला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा, आपल्याला दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही मातीची पंती जरी नेली तरी चालेल. तुम्हाला अगोदर तांदळाचं आसन द्यायचं आहे, त्यावर दिवा ठेवायचा, दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्ही नेलेलं पाणी तुम्ही उंबराच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा. उंबराच्या झाडाची देखील तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही खडीसाखर जी नेलेली आहे ती प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि उंबराच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. बघा, तुम्हाला उंबराच्या झाडाला तुम्हाला सांगायचं आहे की उद्या मी तुमच्या ह्या झाडाचं एक मूळ घेऊन जाणार आहे आणि त्यासाठी मी तुमची आज्ञा मागण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करत आहे की उद्या मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या झाडाचं एक मूळ घेऊन जाणार आहे आणि त्याबद्दल मी तुमची क्षमा प्रार्थना मागत आहे आणि मला ते मूळ नेण्याची आज्ञा द्या, अशी प्रार्थना तुम्हाला झाडाला करायची आहे आणि तुम्हाला घरी निघून यायचं आहे. बघा, तुम्हाला दिवसभरात 5 वाजेपर्यंत उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. संध्याकाळी तिन्हीसांच्या टायमानंतर तुम्हाला झाडापाशी अजिबात जायचं नाहीये. आता हे झाल्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमची सकाळची कामं झाल्यानंतर, तुमचे नित्यकर्मे उरकल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्ही उंबराच्या झाडापाशी पुन्हा जायचं आहे. पुन्हा तुम्हाला उंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे, पाया पडायचा आहे, थोडीशी हळद कुंकू खडीसाखर नेलं असेल तर ते अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला उंबराच्या झाडाचं एक बारीक मूळ घरी घेऊन यायचं आहे. बघा, हे मूळ घरी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसायचं आहे. बसायला आसन घ्या, देवघरात दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप दीप लावून घ्या. त्यानंतर तुमच्या एका ताटामध्ये किंवा तामणामध्ये तुम्हाला हे मूळ ठेवायचं आहे. या मुळाला तुम्हाला गंगा जलाने, स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या मुळाची तुमच्या देवघरामध्ये पूजा करायची आहे. तुम्ही देवघरामध्ये पूजा केली तरी चालेल किंवा एक पाट तुम्ही बाजूला मांडू शकता, त्यावर एक पिवळा कपडा अंथरा, त्यावर तुम्ही हे मूळ ठेवा आणि या मुळाची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे.
फुलं अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. मग ती इच्छा तुमची पैशाची असू द्या, संतान प्राप्ती असू द्या, नोकरीची असू द्या, कर्जातनं सुटका होण्याची असू द्या, घरप्राप्तीची असू द्या, कुठलीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होऊ दे अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. बघा, गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि अतिशय महत्त्वाची तिथी आहे. पौर्णिमा तिथी आहेच, त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा असल्यामुळे या पौर्णिमेला खूप सारे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला त्या मुळाची पूजा केल्यानंतर 108 वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आता या पद्धतीने तुम्हाला ह्या मुळाची पूजा सेवा करायची आहे. त्यानंतर ते मूळ दिवसभरासाठी तिथेच असू द्या किंवा थोड्या वेळासाठी ठेवा. यानंतर हे मूळ तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळी उचलून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही हे मूळ तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही देवघरात ठेवून त्याची रोज तुम्ही पूजा करू शकतात किंवा तुमचं दुकान असेल, तुमचं काही कामाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही हे मूळ ठेवू शकतात. हे मूळ ठेवण्यासाठी तुम्ही एक डब्बी घेऊ शकतात किंवा पिवळा कपडा घ्या, त्यामध्ये हे मूळ बांधा आणि त्याची एक पोटली तयार करा आणि ही मुळाची पोटली तुम्ही तुमच्या धंद्याच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी किंवा घरात जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी तिजोरीमध्ये तुम्ही हे मूळ ठेवू शकतात किंवा दररोज तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हे मूळ ठेवून त्याची दररोज तुम्ही पूजा करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला ह्या पौर्णिमेला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हे मूळ घेऊन त्याची पूजा तुम्ही करू शकतात. बघा, तिजोरीत जर का हे पोटली तुम्ही ठेवली असेल तर प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ही पोटली काढा, त्याची पूजा करा आणि पुन्हा तुम्ही तिजोरीत ठेवू शकतात. तर अत्यंत प्रभावी आणि 100% खात्रीशीर असा हा उपाय आहे. तुम्ही नक्की तुमच्या कुठल्याही इच्छेपूर्तीसाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.